नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. 11वी प्रवेशाच्या 3 फेऱ्या पूर्ण, पण Kolhapur सह संपूर्ण राज्यात 50% जागा रिक्त. जुलै महिना संपत आला तरीही 11वीचे वर्ग सुरू नाहीत. सोन्या चांदीच्या दरात विक्रमी उच्चांक. 1 तोळे सोन्याचा दर 1,03,500 तर प्रति किलो चांदीचा दर 1,19,000. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ईव्हीएमची पडताळणी सुरू. चंदगड विधानसभा मतदारसंघातील ईव्हीएमची मेमरी आणि मायक्रो कंट्रोलची झाली तपासणी. विधानसभा मतदारसंघ निहाय ईव्हीएमची होणार पडताळणी. 540 अंकांनी वाढून सेन्सेक्स 82,726 वर तर निफ्टी 159 अंकांनी वाढून 25,219 वर. गुंतवणूकदारांमध्ये समाधान. आणि विविध साधन सुविधांचा अभाव असल्यानं अन्न आणि औषध प्रशासनानं Kolhapur महापालिकेच्या रक्तपेढीचा परवाना केला रद्द. महापालिकेची अनास्था आणि दुर्लक्षाचा आणखी एक नमुना.